नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओंकार तुमचं स्वागत करतो. तर CET sale अंतर्गत विविध परीक्षा आहेत, तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर पाहू शकता की mht cet, mped cet, b.ed cet आणि LLB CET 3 वर्षाकरता, तर याच्यामध्ये अर्जांकरता नवीन मुदतवाढ देण्यात आली आहे. तर पाहू शकता की सर्वच फॉर्मसाठी 28 फेब्रुवारीपर्यंत ही मुदत झालेली आहे. तर लक्षात घ्या, ही अंतिम मुदत असण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे लक्षात घ्या की ज्यांना अजून mht cet, mped cet, b.ed cet आणि LLB 3 वर्षाची जी CET आहे या अंतर्गत जर तुम्हाला फॉर्म भरायचे असतील तर तुमच्यासाठी आनंदाचीच बातमी आहे. 28 तारखेपर्यंत तुम्हाला हे अर्ज करता येणार आहे. तर सदरचे अर्ज कसे करायचे तर याचा माहिती पण व्हिडिओ यापूर्वीच अपलोड करण्यात आले आहेत. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पाहता येणार आहे. तर 28 फेब्रुवारीपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. b.ed cet तसेच mht cet तसेच पाहू शकता की LLB 3 वर्षाचा जो कोर्स आहे तर याच्याकरता CET संदर्भात सर्व अपडेट्स आणि कॉलेज ॲडमिशनपर्यंत खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.